नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेसचे माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने काँग्रेसला अजून एक धक्का बसला आहे. विशेष म्हणजे राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा नंदुरबारमध्ये असतानाच मंगळवारी वळवी यांनी मुंबईमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली होती. पद्माकर वळवी हे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारमध्ये आदिवासी विकास राज्यमंत्री तसेच क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री देखील राहिले आहेत. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये पद्माकर वळवी हे शहादा तळोदा मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांकडून पराभूत झाले होते. परंतु आज त्यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हस्ते भाजपात जाहीर प्रवेश घेतला. पक्षप्रवेशाच्या वेळी राज्यसभा खासदार अशोक चव्हाण, राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, नामदार गिरीश महाजन, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हा अध्यक्ष निलेश माळी, प्रदेश सदस्य नागेश पाडवी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. Satpuda Express News navapur, मुख्य संचालक सुनील गावित.